बाजूला हो का हे बाजूला हो.
एवढा माझी ना बबड्याची करते. दोन ना ए पंखा काढ.
अशी दाखव. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचा स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या गोऱ्या व्हिडिओमध्ये. आज रक्षाबंधन असा आणि रक्षाबंधनासाठी आम्ही मुंबईत जाऊक निघालो. हैसर ऑलरेडी बायकोची तयारी झाली आहे, बायकोची आणि बारक्याची. आणि हैसर सगळा सामान रेडी झाला, म्हणजे माझा काम लालबागमध्ये एक असा आणि बाकी सगळा रक्षाबंधनचे गिफ्ट्स वगैरे, दिदीचा मोबाईल इलो तो घेऊचा असा. आणि आत्ता वाजले असा दुपारचे साडेबारा वाजले असतात. आमका ऑलरेडी खूप लेट झालो असा. आणि आपण मुंबईत जाऊन बघूया रक्षाबंधन. कदाचित आमचा म्हणजे दादा जो माझा दादा आज बाहेर जातो ना कामासाठी, त्याच्यामुळे आमचं रक्षाबंधन कदाचित उद्या होईल वीस तारखेक आणि दुर्वाच्या घरचं रक्षाबंधन आज होतला. तर आपण आता निघूया मुंबईत जाऊ आणि रक्षाबंधनाचा सेलिब्रेशन कसा होता आता बघूया. बारको ऑलरेडी बाहेर जाऊ तयार झालो असा. तर चला आता आपण निघूया मुंबईत जाऊ रक्षाबंधनासाठी. तर मंडळी आता आम्ही निघतलो आणि हैसर रक्षाबंधनसाठी बायकोन स्पेशल गुलाबजाम बनवले नसा. कालपासून तयारी चालू होती रक्षाबंधनची. तर किती गुलाबजाम झाले आता फायनली?
सत्तर पंच्याहत्तर झाले.
तर मग आता हे सगळे डिवाइड होतले, हैसर थैसर हैसर असे रक्षाबंधनसाठी बाकीच्यांका टेस्ट करूक ना.
हम्म. हम्म.
थांब जरा हात काढ. आणि हैसर बारक्याची तयारी झाली आहे. बारको सायकल घेऊन तयार असा एकदम. तर पडाक होय तुका असा काय रे. तर आता आम्ही तयारी करतलो आणि मुंबईत जाऊक निघतलो रक्षाबंधनसाठी.
करूया, चल लॉक लावूया.
तर मंडळी आम्ही आता करोडला पोचलो आणि आता दुपारचं जेवण आता वाढूची तयारी चालू आहे. देखवते तुमका दुपारी जेवणाक काय, कारण की बाजूक आमच्या नकाशे राहतात आमचे शेजारी, त्यांच्याकडे पूजा होती, तर पूजेचा जेवण इला आणि आम्ही थोडा बाहेरून आणलेलो.
हे घ्या रे. डाळ.
तर आता काय जेवण तुमका दाखवते. या सगळ्या पूजेचा जेवण आई पप्पांका.
ह्याच्यात ठेव.
आणि ही आम्ही काय होती व्हेज काहीतरी पेशावरी आणि पनीर बटर मसाला आणि रोटी अशी आणलं आणि भात डाळ घराकच केलं.
ए आई, मी लॉक लावतो दरवाजा.
तर आता सगळे बसले, दुर्वा, आई, दीदी, बारको बारको पप्पा आणि मी.
आई चमचा दे तिला.
तर आता जेव केला जेवूया आणि मग हे पुढचो कार्यक्रम काय तो बघूया.
ना लॉक करूया दरवाजा. दरवाजा लॉकच करते आता मी.
चला मंडळी आता दुर्वाच्या घरात जाऊक निघालो आणि हैसर आता करोडचा वर्कशॉप दिसतात.
अरे
हैसून गणपती बरेचसे निघतात. या गेटवरसून नाही, त्या गेटवरसून निघतात पुढच्या. आणि आता हळूहळू लय गरम होता ॲक्च्युली, गरमी खूप वाढली आहे, त्याच्यामुळे मरणाचा गरम होता. आता गणेश गल्लीत जाऊया दुर्वाच्या घरी आणि थंयसून त्यांचं रक्षाबंधन काय आता बघूया. आमचा उद्या असतला तर उद्या करतला. चला तर मंडळी चला आता आम्ही दुर्वाच्या रक्षाबंधनासाठी शिवडीक चाललो, म्हणजे मामाकडे तिच्या. थैसर रक्षाबंधन असा त्यांचा आणि आमचा उद्या रक्षाबंधन असा, कारण की उद्या घरात ग्रंथसमाप्ती आणि सत्यनारायणाची पूजा असा. तर दोन्हीच्या निमित्ताने भावान सांगल्यान की आज तर काय जमणार नाही मोठा भाव, तर तो उद्या येतलो. आता उद्या आमची रक्षाबंधन होतली आणि आज दुर्वाची रक्षाबंधन होतली. तर आता आपण शिवडीत चलत चाललो. तर हैसर बरेचसे गणपतीचे कार्यशाळा असत, तर आपण जाता आता कार्यशाळा बघत बघत जाऊया हळूहळू. तर चला मी तुमका पहिली कार्यशाळा दाखवते. तरी सूरज मोरे म्हणून कार्यशाळा, धोतर आणि डायमंड वर्क्स. तर एक एक मस्त मस्त गणपती असत हैसर. म्हणजे लालबाग परेलमध्ये तुमका एकशे एकच गणपती बघूक मिळतले. हे आता मेघवाडीतसून आपण गांधी हॉस्पिटलकडे जाताना शिवडीकडे जातो. तर हैसर हे कार्यशाळा, दोन तीन कार्यशाळा असत. तर जाता आता बघूया की आपणाक आज काय काय गणपती बघूक मिळतात. चला, ही एक दुसरी कार्यशाळा असत, मोरया चित्र मंदिर. पाहिला जबरदस्त आहे. आतमध्ये खूप सारे गणपतीची मूर्ती असत. तर आतमध्ये जाऊ वेळ नाही, बाहेरूनच बघूया आपण. गणपती मस्त असा एकदम, तो मस्त आहे ना. चला ग्लिम्स ऑफ गणपतीच्या मूर्त्यांची बघत बघत चालूया. ह्या गार्डन असा, तुम्ही हैसर कधी इलाज त्या लहान पोरांका घेऊन सांगा, लय गर्दी असता, मरणाची गर्दी असता संध्याकाळची. पण पोरांका हैसर खेळूक मस्त एकदम, फिरूक बिरूक सिनियर सिटीजन का मस्त. हैसर आता मूर्ती बनतात, मोठे मूर्ती बनतात. सुवासिनी आर्ट, आता तर हैसर कार्यशाळा माझ्या मते संपतात. आता शिवडीत जाता आता पुढे काय दिसला तर माहीत नाही, काय दिसला तर मी नक्की दाखवतोय. आणि पाऊस गेलो पण गरमी एवढी होता काय विचारू नका, एकदम मरणाची गरमी होता, सगळं घाम निघता एकदम. पण म्हटलं आता संध्याकाळ जरा चालत चालत हळूहळू बघत बघत जाऊया काय काय दिसतं, कारण की बऱ्याच दिवसांनी या एरियातून चालत नाही गेलं, गाडीने वगैरे बराच गेले पण चालत नाही गेलं. तर म्हटलं चालत चालत जाऊया आणि बघूया आज काय काय बघूक मिळतं. तर चला शिवडीक जाऊया रक्षाबंधना पटापट, आणि काय मध्ये काय दिसला तर तुमका नक्की देखावतोय. तर मंडळी हैसर केमच्या गल्लीकडे येलो. हैसर कार्यशाळा म्हणजे गणपतींची पार्वती आर्ट्स, पार्वती आर्ट्स म्हणून काहीतरी असं आणि गणपती असतात. हैसर आधी ॲक्च्युली नव्हती, आता काही वर्षापूर्वी झाली असतात, माहीत नाही. हैसरच पाठी केम असा आणि हैसून आता शिवडी हाफकिनकडे रस्तो जाता. यो असे जाऊया, हां असं रस्तो जाता आतून. तर आता थैसर असा काय क्रॉस करणार नाही, कारण की चालत चालत जातो, बरंच वेळ झालो असा, साडेआठ वाजले असत. बाकी हो बाजार असा परेलचो एम डी कॉलेजच्या वाटी. तो ह्यो रस्तो शिवडीक जाता आणि तो रस्तो शिवडीक जाता, ह्यो शॉर्टकट असा मधना. तर आता चालत चालत जरा जरा गर्दी असतली हा, कारण की हैसर बाजारावर बरंच भरता. चला
झाले.
ही बघ कोण आली. या.
भिजत आले.
अरे जीजू.
अरे वा, हे सगळं चालूच आहे वाटतं.
शूटिंग करतच येते की
चालूच आहे वाटतं ते.
काय बोलायचं कोण आता बोलून घ्या लवकर लवकर.
इथे मला जबरदस्ती इंडो वेस्टर्न घालावं लागलंय.
हो. ते बघ, ते बघ, त्यांची ते बघ, तिथे माझीच आहे.
बबड्याची वेळ करते ना. असं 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 हा असं असं हा.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं. अरे ती निघाली.
एवढं माझी ना बबड्याची करते. दोन ना. ए पंखा काढ. एक ओ आणि एक.
दाखव का अशी, अशी दाखव, हे अशी दाखव.
काय?
ए पंखा काढ. ही बबड्याची. अरे पंखा बंद करा. ई का बंद केलं?
पंखा बंद करायचा होता.
हे बघ काय केलं मी चूज.
नाही नाही, येताना घेऊन ये.
सॉरी. बबडू बबडू आता कोणाला बांधायचं तुला? पैसे नको रे.
ताई ओवाळणी घ्यायची असं नाही करायचं.
हे जरा जास्त कॉन्टेंट होतोय जरा.
हा चांगला आहे. कधीच आहे? अरे मग चोवीसचा आहे ना बाजूला.
अरे राहू दे ना, काय फरक पडतो, कोण टाकतो?
ही सेजल <laughs> तेवीसचं चांगलं होतं.
जाऊ दे आता बावीस. मीना इथे बसायचं ना कोपऱ्यात.
हे राहू दे, चल.
राहू दे.
कसली बॅट?
निरंजन ठेव.
ए बॅडमिंटन पाहिजे का तुला? बॅडमिंटन.
हे सुपारी दिली ती सुपारी फिरवलीच नाही कोणी.
मी फिरवली. शपथ गरम आहे. नाही बेकार गरम आहे.
हे हे मी कापलं ठेवलेलं आतमध्ये.
भिजली कोणती?
आणि.
काय झालं?
तर चला मंडळी, आता रक्षाबंधन वगैरे झाला, आता जेवूक बसले सगळे. मस्तपैकी पुलाव, छोले, पुरणपोळी, कटलेट, त्यानंतर कोशिंबीर, गुलाबजाम असा सगळा जेवण असा जेव केव्हा. तर मंडळी चला, आजचा रक्षाबंधन म्हणजे दुर्वाचं रक्षाबंधन झाला आणि आम्ही आता साडे अकरा वाजता घरात पोचलो. बारा, साडे अकरा बारा वाजले, आणखी लेट झालो. निघता निघता थंयसर शिवडीतून टॅक्सीच भेटत नव्हती. त्याच्यानंतर मग बाईक घेऊन मेवण्याक बोलवलं आहे आणि मग गाडी घेऊन आम्ही निघालो. म्हणजे याच्यातच आमचं ऑल ऑलरेडी अर्धा पाऊण तास गेलो. आणखी आज रक्षाबंधनमुळे खूप सारी गर्दी होती, बरेचशी लोक मुंबईत इलेली आणि पाहुण्यांकडे इलेली, त्याच्यामुळे टॅक्सीसाठी खूप जास्त गर्दी होती. तर ह्यो छोटंसं व्हिडिओ रक्षाबंधनचो आणि मुंबईत आम्ही गेलो त्याचो. तुमका जो आवडला असाल तर या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला आपण आता भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.